काळात ऑक्टोबरमध्ये काय राहील मार्केट?
ऑक्टोबरमध्ये माल कमी राहिले तर भाव हेच राहील.
माल जर कमी राहिले, माल कमीच राहणार आहे. आता पाऊस परत चालू झाला.
नाही, नवीन माल चालू होणार आहे ना आता.
नवीन झाला पण ॲव्हरेज नाही निघू राहिलं ना, त्याच्यामुळे माल कमी आहे यावर्षी, त्याच्यामुळं हेच राहील ना टिकून, कारण शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहे म्हणजे दरवर्षीपेक्षा.
मार्केट नाही तुटत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळची वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर आवकाचा विचार करता जवळपास 3 ते 3.5 लाईनीची आवक आता आपल्या सध्या आपल्याला दिसते. बघू मित्रांनो, मंडीत जाऊन सरासरी काय बाजारभाव चालू आहे, आताचा बाजारभाव अंदाज घेऊ. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करत चाललं, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चाला, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो व्यवहार चालतो प्रत्येक मालाचा क्वालिटीनुसार आपण व्यवहार बघतो, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मंडीत जाऊन बघू सरासरी आता काय रेंज चालू आहे.
10 मिनिटं मी तर शब्द बोललो नाही.
कुठला माल आहे भाऊ? कुठला माल आहे?
यांना यांनी व्यवहार केला ना.
चोपूळ.
नहीं नहीं, पण ये 26 है, ये 32 है.
जो रेट में क्या लगाना बोलो?
हाँ?
मी त्याच्याबद्दल तुला बोललोय नाही ना काही.
इसका 850 बोला है.
मी बोललोच नाही ना काही.
700.
तुम्हाला 800 रुपये भेटतात, आम्हाला काही भावडं नाही. 400 रुपये जातात, आम्हाला काही
700.
सेठ जी नमस्कार, क्या चालू है रेंज, क्या है आज की?
हाँ, 700 रुपये.
700 लोकल की?
लोकल 700, 800.
गुवाहाटी 800 तक चालू है क्या? ठीक है चलेगा.
farmasset का करण?
हाँ farmasset फार्म.
रोज तुमचा चॅनल फॉलो.
कुठले भाऊ?
मी होण्याचा आहे सागर कातकाडे. करण भाऊ, तुम्ही अतिशय चांगलं काम करत आहे. तुमच्यामुळे शेतकऱ्यांना 3 वाजेलाच कळतं की मार्केटमध्ये बाजारभाव काय आहे आणि त्यामुळे शेतकरी आपला माल व्यवस्थित पतदर्जेनुसार मार्केटमध्ये आणतो आणि विकतो. त्याच्यासाठी तुमचे सुद्धा खूप खूप आभार.
धन्यवाद.
farmasset सर्व शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करत चला आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांना हे व्हिडिओ पाठवत जा, जेणेकरून शेतकऱ्यांचा सुद्धा तेवढाच फायदा होईल, शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या मालाची योग्य किंमत मिळेल. याच्यासाठी karannikhade यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
बोला, सांग सांग. काय सांगू?
काका काय भाव दिला?
सांगितलं ना, 850.
काय भाव दिला? 850 रुपये.
हा, गुवाहाटी.
लोकल का गुवाहाटी? गुवाहाटीला का?
हा हा.
ठीक आहे, यांना दिला का आपला? ठीक आहे चालेल.
बंगला बनाए ना हमारा भाऊ, फिर बंगला बांधने का ना, मोटा बंगला, मोटा बंगला बांधने का.
हा ना, हा हो का, इस साल तो हो गया.
पैसे भारी बनते.
हा ठीक आहे. कुठला माल आहे काका?
जोपूड.
झोपूळचा. ठीक आहे चालेल चालेल, धन्यवाद.
पंकज.
कुठला माल आहे काका? कुठला आहे माल?
मुकेश नाही द्यायचं आहे.
दिला का? काय भाव मागता आज?
आता 761ची पावती आहे आमच्याकडं.
आपली काय अपेक्षा आहे?
आमची काय 771 75 मध्ये आम्ही जायला तयार आहे.
शेटकडे 700 रुपयामध्ये जाणार.
700 775.
775 मध्ये.
शेठजी काय मागितला?
आपली लेवल 700 700 की है.
700 खाली होंगे का?
खाली होने का अपने पास गारंटेड, गारंटेड है आपल्याकडे.
700 इथं पावती द्यायची, गॅरंटेड आहे
हा, 61 वाल्याकडे नाही येणार, आपल्याकडे जाणार आहे, गारंटी आहे.
100%.
हा हा.
विश्वासाचे माणसं जातच हो. ठीक आहे चालेल. कुठला माल बोलले काका?
मुखेड.
मुखेड. ठीक, धन्यवाद. काय भाव मागितला आज?
741. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आमची अपेक्षा 900 रुपये तरी गेलं पाहिजे.
900 जायला पाहिजे.
हो, कारण रोग जास्त पडले ना टमाटीवर
जात नाही का मग? बरोबर, रोग पण ॲव्हरेज नाही निघू राहिलं.
आणि फुलकडी खूप जास्त क्रॉपिंग होऊ राहिली.
अहो मग आता बाजार पडायला लागलं, पाऊस पण चालू आहे जोराचा.
आमचे sunildhatrak होते ते पण म्हणजे आम्हाला ते तोच रोग विचारायचे.
हा ना. कुठला माल आहे आपला?
आपला लखमापूरचा.
लखमापूर. नाशिकला मार्केटला नाही जाते का मग?
आता मिरची बंद झाली आमची आणि आता टमाटर चालू झाली.
नाही, टमाटर तिकडे नाही येते का नाशिकला?
नाही, नाशिक नाही, शेतकऱ्याचं भाडं जास्त कॉस्ट पडतं ना, त्याच्यामुळे मग इकडे पिंपळगावला.
इकडेच आणता का पण? हा बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल. काय दिले? RR
मी काय म्हणतो,
RRC. पावती काय भाव दिली दाखवा. 761 रुपये.
गाले पे जाके कम नहीं होगा, ऐसे भी बोल दो, वीडियो चालू है, वीडियो पे बोल दो.
माल दाखवून द्या ना त्यांना, पुढून माल काढ.
माल देख लो, ऊपर जाके देख लो.
माल पूरा बराबर होना चाहिए एक साल का.
ये जो ऊपर दिख रहा है नीचे भी वही दिखेगा.
हाँ ठीक ठीक,
एक रुपए कम नहीं होना चाहिए गाले पे जाके.
कुछ कम नहीं होगा, माल बराबर
बरोबर.
सही है, एक साल का माल मिलेगा.
होगा तो एक साल का माल होगा तो पूरा 20 किलो वजन पूरा चाहिए.
हाँ, वो एक दो जाली कम कर देंगे हम, 20 किलो गिन के देंगे आपको. पर हाँ देख लो माल,
दाखवून देता ना.
देख लो आप ऊपर से.
अरे म्हणे ना,
अभी वीडियो भी चालू है उसमें भी.
खाली व्हायचं लावून दे त्यांना का हो, खाली जो खाली होईल त्याच्यात लावून द्या बाबा असं.
हाँ हाँ, नाही तर मग काय होतं माहिती का, इथं आलं पिंपळगाव मार्केटला अशी परिस्थिती आहे का, इथं यायचं 800 रुपये लावायचं आणि ते गाळ्या जाऊन 500 रुपये लावायचं, असं होतंय.
ठीक आहे चालेल. हां नाही नाही आहेच ते 100%.
त्याच्यामुळे ते बोलणं महत्वाचं आहे.
हा बरोबर बरोबर. 6:15चा टायमिंग झालाय. माल जवळपास 700 ते 750 रुपयेपर्यंत आता पण मंडी चालू आहे असं आपल्याला दिसतंय. बघू शेतकऱ्यांना विचारून अजून. शाहू काय भाव दिली काका? का नाही दिली अजून? काय भाव मागितले आज? 900. नाही नाही, मागितली काय भाव? 800. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? 850 रुपये. ठीक. कुठला माल आहे? क्या भाव चालू है शाहू का?
साहू का तो पता नहीं, 800-900 रुपये चालू है साहू का तो.
ये क्या चालू है? अरे मान लोकल 6.5,
अरे मान तो 7.5 7.5
7, 7.5
7, 7.5. ठीक है चल.
लोकल.
लोकल ये क्या भाव चलेगा अपना?
लोकल.
ये बताएंगे लगभग कहते बताओ देने वाले 700 रुपये लोकल है अपना. हाँ लोकल बोलो. नहीं ठीक है, नहीं लगाना अपना, जाओ और पलटी मारो. किट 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 नहीं है अपने पास, झंझटबाजी नहीं है. एक बार जाओगे दोबारा आते हो अपने पास नहीं है. छोटा काम है, 200 ग्रेड काम है
इधर का 20 रुपए कम होता है उधर, इधर इधर 50 का दे देगा ना, उधर 25 लगाएंगे.
ये तो सब जगह होता है, पूरी मंडी में होता है, पूरी मंडी में होता है.
हाँ होता है ना, इसलिए हम बोल रहे हैं ना, 25-30 रुपया कम हो जाता है.
काम छोटा है, 200
भाई, वो तो पूरी मंडी में होता है, क्या करा जाता है?
पूरा मंडी में यहीच होता है.
सवय होऊन गेली हो शेतकऱ्यांना, सवय झाली आणि त्यांना व्यापाऱ्याला बरोबर
त्याला काय करणार, तिथे गेले 20 रुपये तिथून इथं आणल्यावर सोपं नाही.
लड़का बात का तो होता है.
वाढून घ्यायचं वाळी. बरोबर.
कुठला माल आहे काका? माल कुठला आहे? माल कुठला आहे हा?
माल शिवडीचा आहे ना.
शिवडीचा. काय भाव मागितलं आज?
हा मागितला आहे 781 रुपये.
781 रुपये.
हो.
दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
वाटतंय जावा 81 सरसकट तिकडे खाली गेलं पाहिजे, खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे 81 मध्ये.
हो.
ठीक आहे. अरे माने ना व्हरायटी?
हो, अरे म्हणे.
ठीक आहे, चालेल. प्लॉट कसं काय सध्या, परिस्थिती कसं काय प्लॉटची?
परिस्थिती चांगली प्लॉटची, माल थोडा ॲव्हरेज मध्ये कमीच आहे.
कमी आहे या वर्षी, त्याच्यामुळेच मार्केट आहे.
हो. हो, त्यामुळेच मार्केट टिकून आहे.
मग ॲव्हरेज कमी त्याचं. हा, पाऊस पाणी कसं काय?
पाऊस आहे, पाऊस आहे.
पावसाने अजून नुकसानी होतील का काय असं?
हो, नुकसान होत आहे.
ठीक आहे, चालेल चला.
हो हो.
शिवडी ना? रोहित आरंगाव. काय भाव मागितला आज?
780 रुपये मागितलं बरं.
780 रुपये. गुवाहाटीला का?
हो, गुवाहाटीला.
आणि तो लोकल?
लोकल 750 रुपये.
750. दिला नाही का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला? 800 रुपये.
850 राहील, पण गेला पाहिजे तेवढा.
जात नाही तेवढा, बरोबर.
मग
बांगला चालू आहे, बांगल्याला टाकायचं ना एक्सपोर्ट नाही का?
काच बांगला नाही चालत.
850 त्या पावत्या देतात आणि तिथे जाऊन 750
हां
गुवाहाटीत बरोबर राहिले हो.
खाली करा.
हा ना, गुवाहाटीला चांगलं डिमांड आहे. मीडियम मालाला थोडं डिमांड जास्त आहे का म्हणजे मंडीमध्ये?
मीडियम माला, मीडियम माला एक्सपोर्ट एकाच लेवलमध्ये विकू राहिले.
हा बरोबर बरोबर.
मीडियम 45.
105.
105.
80 रुपये, 800.
हेलो, किती ट्रैक्टर आएगा मैम?
लोकल घ्या, खाली कोणतं बी खाली करा.
देसी उसमें खाली कर ले, कम मत करना.
काय भाव चालू आहे सेट आजची मंडी काय?
650 700 रुपये.
650 700. डाऊन झाली का आता?
लोकल लोकल
लोकल का?
लोकल आहे, लोकल.
आपण कोणता आहे गाळा, कोणता? डबल आहे.
डबल आहे.
काय वाटतं येणार आहे काळात ऑक्टोबरमध्ये काय राहील मार्केट?
ऑक्टोबरमध्ये माल कमी राहिले तर भाव हेच राहील.
माल जर कमी राहिले, माल कमीच राहणार आहे. आता पाऊस परत चालू झाला, नवीन झाला पण ॲव्हरेज नाही निघू राहिलं ना, त्याच्यामुळे माल कमी आहे यावर्षी, त्याच्यामुळं
नाही नाही, नवीन माल चालू होणार आहे ना आता. ॲव्हरेज नाही निघू राहील.
मार्केट नाही तुटत.
हेच राहील ना टिकून. कारण शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहे, म्हणजे दरवर्षीपेक्षा बरं आहे.
अपेक्षा सगळ्याच्या राहत्या, तर अपेक्षा देवच पूर्ण करीतो आपण कोण.
हा, व्यापाऱ्यांच्या पण शेतकऱ्यां. हा ठीक आहे, चालेल चला.
घ्या इकडे घ्या. त्या दिवशी आलीच नाही चांगली सब.
काय भाव मागितला आज?
का आता 700 रुपये मागताय.
700 रुपये. थोडी कमी झाली भावात.
हा, नाही, रेंज चांगली आहे.
रेंज काय नाही आहे, रेंज चांगली, पण मग दुपारच्या तुलनेत आहे ना आता 30 ते 40 रुपये.
हा, तिथे गेल्यानंतर 5-50 कमी करील.
हा बरोबर, तिथे गेले. कुठला माल आहे आपला?
उगावचा आहे.
उगाव. ठीक आहे चालेल. अरे माने ना प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडं आता?
अरे एक नंबर आहे आपली.
अजून चांगले आहे?
बाकीचे झाले खराब, पण आपले चांगले आहे.
हां अजून चांगले आहे बा. किती कुठं आहे आता?
माझा 11वा आहे.
म्हणजे अजून 15 ते 20 दिवस चालतील आरामशीर. ठीक, धन्यवाद. काय भाव मागितलं भाऊ आज?
हम भी आएंगे साथ में.
यांची काढू का? काय चालू आहे भाऊ रेंज काय? अरे तू बोल ना, तू बोल रेंज काय आजची?
आज की 700 750
700 750 लोकल. खाली किस भाव से हो रे गाले?
700.
700 रुपये से. काय अपेक्षा आपली काका, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा आहे 800 रुपये.
800 रुपये जायला पाहिजे. 750 मागितले का?
लोकल मागितलं.
खाली व्हायचा भाव
लोकल हा 10-20 अंग त्यांना
करूच नका नाही अंग त्यांग हाय ते खाली करून घ्या ना.
निघती नाही ना हो.
ते आहे भाऊ वाढून द्यावाच लागत.
850च्या गाळ्यावर गेल्या का 750, 700 रुपये.
हा ना,
कमी करते हो गाड्यावर जाऊन.
बरोबर. काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं?
माझं एक असं मला तुम्ही सांगा, कोणता गाडा आहे, मी तिकडे कामाला
कमी का बरं करताय ते सांगा. नाही नाही, पण मग का बरं कमी करताय भाऊ असं गाळ्यावर गेल्यानंतर?
उलटी गालटी निघती थोडस, किडकं काडकं तर चांगल्या मालात नाही कमी करते.
काही ना काही प्रॉब्लेम. हा ना.
एकदम चांगला माल निघाला तर अजिबात कमी
आता पाचची बोटं सारखी नाही राहते, बरोबर आहे का? हा?
शेतकरी 8-8, 10-10 कोटी लेकर
हा, एक्सपोर्ट मध्ये करा.
इधर आओ ना तुम, उधर से पीछे से काय को बोल रहा है?
हा, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास 6:30चा टायमिंग झाला आहे आणि बाजारभाव जर बघितलं, मीडियम मालाला जवळपास 700 रुपये ते 725, 750 रुपयेपर्यंत पावते देऊ राहिले. आणि जे गुवाहाटी माल आहे ते जवळपास 725पासून 701 ते पासून 761पर्यंत, 71पर्यंत आत्ताचा बाजारभाव मित्रांनो चालू आहे. बांगलाचा जर विचार केला तर बांगलाचे माल आज 800 रुपयेपर्यंत खाली होऊ राहिले, 801 रुपये. मित्रांनो, सरासरी आज तुमच्या इकडं बाजारभाव काय निघाला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चालला, जेणेकरून आम्हाला पण बाजारभावाचा अंदाज येत चालेल. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.